या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
जेव्हा मी दमानी अंधशाळेत आले तेव्हा माझ्या वडिलांनी फक्त मला एक शासकीय नोकरी लागावी यासाठी मला शाळेत टाकलं होतं, का तर दिसत नाही आणि स्वतःच्या पायावर उभं राहिली पाहिजे. पण मी शाळेत आल्याच्या नंतर मुलांना जेव्हा क्रिकेट खेळताना बघायचे तेव्हा मी शेळके सरांना सारखं म्हणायचे की दादा मला क्रिकेट खेळायचं वगैरे. तर त्यांनी सुरुवातीला नाही म्हणायचे, पण जेव्हा मी त्यांना सारखं हे केले तेव्हा त्यांनी परमिशन दिली. नंतर मग दमानी सर असतील, भंडारी सर, प्रकाश दर्शना सर यांनी मला सगळ्यांनी सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. मी जेव्हा 11वीला होते तेव्हा नाशिकला मुलींच्या स्टेट लेवल मॅचेस झाल्या होत्या, तर तेव्हा मी पहिल्यांदाच म्हणजे क्रिकेट बाहेर खेळायला गेले होते, नाहीतर मी शाळेतच मुलांसोबत क्रिकेट वगैरे खेळायचे सॅटर्डे संडेला. तेव्हा पहिल्यांदा खेळल्यानंतर तेव्हा मला player of the match, player of the series मिळाल्यामुळे दादांना वाटलं की हा आता तू खेळू शकतेस. नेपाळसोबत जेव्हा मॅच फायनल होती ना तेव्हा आम्ही म्हणजे आमच्या टीम मध्ये सगळे ऑलराऊंडर आहेत, तर आम्ही प्रत्येकाला सांगितलं होतं तुम्ही फक्त गेले तर बाउंड्री मारायची, आउट होण्याचं वगैरे टेन्शन घ्यायचं नाही, फक्त मारायचं. तर आमच्या प्लेअरने तेच दीपिका आणि अनेका ओपनिंग गेले होते, तर त्या दोघी पण आउट झाल्यानंतर B1 गेली, B1चे 1 ते 2 रन होतं, तर करुणा कुमारी व्यवस्थित खेळली आणि नंतर जी फुला सोरेन गेली ती पण छान खेळली, तर एक 12 ओव्हर मध्ये मॅच संपवलेत. पण नेपाळ एक खूप स्ट्रॉंग टीम आहे, कारण ती खूप जुनी टीम आहे, 8-9 वर्षापासून खेळते आणि याच्या अगोदर जेव्हा आमची आणि त्यांची सिरीज झाली तेव्हा त्यांनी आम्हाला सिरीज मध्ये हरवलं होतं. पण एक मनात भीती होती की त्यांनी खूप जुनी टीम आहे, आमची अजून नवीन टीम आहे तर कसं. पण आमच्या मुली एवढे स्ट्रॉंग होत्या आणि आमच्या कोच पण हे होते की ठीक आहे, त्यांनी पण 11 प्लेअर आहेत, तुम्ही पण 11 प्लेअर आहेत, काय नाही ओके. दादा पण म्हणायचे तुला होऊ शकतं, तू करू शकते वगैरे, सगळे असे सपोर्ट करायचे. मॅचला जायच्या पहिले मी दादांना फोन केले होते, तर दादा म्हटले की ठीक आहे, फक्त तू मी एक त्या टीम मधली बिनीत आहे तिला आउट केलं तर तुम्ही मॅच जिंकू शकतात. तर आम्ही तेच केलं, कारण पहिली ओव्हर दीपिकानी फुला सोरेंनी टाकली होती, दुसरी ओव्हर दीपिकानी, तिसरी ओव्हर मी टाकली होती. मी तिसरी ओव्हर टाकताना तिला ती ऑफला मारत नाही, तर मी तिला ऑफला बॉल टाकला, तिनं फक्त टच केली आणि ती रन घेण्यासाठी जेव्हा धाव पळाली तेव्हा साईडला जी सुनीता होती तिने तिला रन आउट केलं. आता जो 2027ला ऑलिम्पिक मध्ये जेव्हा क्रिकेट मॅचेस होणार आहेत तेव्हा नक्कीच जिंकण्याचा प्रयत्न करेन. मी माझ्या शाळेतल्या तर सगळ्याच मुलांना क्रिकेटर बनवण्यासाठी प्रयत्न करेन, कारण दादा तर आहेतच आणि मी पण दादांना थोडी मदत करू लागेल.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.